नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 5 ऑगस्ट 2024. तर आपला पुढील हवामान अंदाज 15 ऑगस्टपर्यंतचा. आज 5 ऑगस्ट, आज 5 ऑगस्टला या जिल्ह्यामध्ये मुख्यत्वे वातावरण म्हणजेच तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. त्यामध्ये हिंगोली, नांदेड, जालना, परभणी, तसेच छत्रपती संभाजीनगर, बीड या जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सर्वदूर पाऊस असा पडण्याची शक्यता नाही. आणि लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यामध्ये मात्र पावसाचे प्रमाण आजच्या बऱ्याच ह्या जिल्ह्याच्या तुलनेने कमी होईल. तर उद्या अजून पावसाचे प्रमाणात कमी होईल आणि 7 तारखेला मात्र पावसाचे प्रमाण मराठवाड्यामध्ये वाढणार. त्यामध्ये मुख्यत्वे जास्त 7 तारखेला कोणत्या भाग जिल्ह्यामध्ये वाढण्याची शक्यता आहे त्यामध्ये आपण पाहू. नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड आणि लातूरचा काही उत्तरेकडचा भाग या जिल्ह्यामध्ये 7 तारखेला पावसाचे प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये दुपारच्या नंतर बऱ्याच भागामध्ये पाऊस पडलेला दिसून येईल व तुरळक भाग असा राहील की त्याच्यामध्ये थोडा अजून पावसाचे पाऊस नसेल. म्हणजे एकंदर जर पाहिलं तर 7 तारखेला ह्या 2 दिवसाच्या मानाने पाऊसमान वाढेल 7 तारखेला. तर धाराशिव या जिल्ह्यामध्ये मात्र तुरळक ठिकाणी 7 तारखेला पावसाची शक्यता आहे, जास्तीत जास्त स्वरूपाचा पावसाची शक्यता नाही. 8 तारखेला परत पावसाचे प्रमाण कमी होईल. 9 तारखेला परत अजून त्याच 8 तारखेप्रमाणेच राहील व 10 तारखेला थोड्या अजून काही भागामध्ये वाढण्याची शक्यता, म्हणजेच आपल्या मराठवाड्याचा जो उत्तर भाग आहे त्याच्यामध्येच वाढण्याची शक्यता आणि दक्षिण भाग आहे त्याच्यामध्ये लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये मात्र 10 तारखेला वातावरण क्लिअर राहण्याची शक्यता आहे. तर 10 तारखेला थोडे पावसाचे प्रमाण वाढणार आहे. त्यामध्ये हिंगोली जिल्हा, नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्हा या जिल्ह्यामध्येच 10 तारखेला पावसाचे प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. तर 11 तारखेपासून मराठवाड्यामध्ये वातावरण क्लिअर होईल, सूर्यप्रकाशित वातावरण राहील. या कालावधीमध्ये आपल्या शेतकरी बांधवांनो आपले एक महिन्यापासून शेतीतले कामे आपल्याला आता करता आली नाहीत सतत पावसामुळे. तर त्या कालावधीमध्ये आपल्या शेतीची कामे करून घेता येतील, म्हणजे वापसा पूर्ण वापसा कंडिशन होईल, तर ते वापसा होईल अशी पद्धतीची पाऊस म्हणजे सूर्यप्रकाशित वातावरण आहे आणि अत्यंत पावसाची म्हणजे उघडीप राहील मोठी. त्याच्यामध्ये 15 तारखेपर्यंतचा आपला हवामान अंदाज आहे. तर त्या कालावधीमध्ये फवारणी, वखरणी ही आपल्याला करता येईल आणि उघडीप ही आवश्यकच होती. आणि ती आपण 10 तारखेला पाऊसमान 10 तारखेपर्यंतच पाऊसमान पडेल 10 ऑगस्टपर्यंत असा आपण अंदाज दिलेला होता. आणि आपण हे सतत अंदाज सांगत होतो की 10 तारखेपर्यंत पाऊस आहे व 10 तारखेच्या नंतर पावसाचे प्रमाण कमी होईल. तर त्या प्रकारे बघा वातावरण 10 तारखेच्या नंतर अत्यंत पावसाचे प्रमाण कमी झालेले तुम्हाला दिसून येईल. तर हे झाला आपला अंदाज. आता माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले जर नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकनला दाबा, म्हणजेच नोटिफिकेशन मिळून तुम्हाला वेळेवर व्हिडिओ पाहता येईल. धन्यवाद.